नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगलीतील वॉर्ड क्रमांक अठरा मधील एकता कॉलनीत गेल्या पंधरा दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नसल्यानं नागरिक आक्रमक झालेत. येत्या दोन तीन दिवसात ही समस्या दूर न केल्यास महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांना घेराव घालण्याचा इशारा नागरिकांसह लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिलाय. पाहूया.
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
महापालिकेचा निषेध
निषेध असो. महानगरपालिकेचा निषेध असो. महानगरपालिकेचा निषेध असो. हा, पाणी नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी हे मिळालंच पाहिजे, पाणीपट्टी भरणारच नाही.
मिळाल. बरोबर हा.
कशाला? नदी कोरड आमच्या कशाला?
त्या उशाला. कशाला?
नदी आमच्या उशाला, कोरड आमच्या कशाला?
उशाला.
पाणी आमच्या हक्काचं,
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. महानगर महानगरपालिकेचा धिक्कार असो, धिक्कार असो, महानगर धिक्कार असो.
धिक्कार असो. महानगरपालिकेचा धिक्कार पत्ते पत्ता चलते भी है सब आदमी.
हा, नागरिक गोळा झाले तिथं. मी शामराव नगर वार्ड नंबर अठरा मध्ये आलोय, एकता कॉलनी. मग तिथं पंधरा दिवस झालं पाणी नाही, गुढीपाडव्याला पण नाही घेतलं नाही. नागरिकांच्या तक्रार आहेत. ते म्हटल्यात सोमवारी आम्ही आयुक्त साहेबांना घेराव घालणार की आयुक्त साहेबांनी आमची दखल घ्यावी म्हणून आता मी स्पीकर लावलाय. काय तुम्ही तुम्ही नागरिकांना आश्वासन द्या की म्हणजे क- पाण्याचं काय होईल. तर पंधरा वीस दिवस झालं पाणी नाही चावीला. हा, नागरिक पण ऐकायला स्पीकर लावलाय, जरा बोला तुम्ही.
ठीक आहे ना, पंधरा दिवस झालं पाणी नाही हा म्हणजे प्रश्न आता माझ्या कानावर आता झालेला आहे.
हा.
मी आता इमिडिएटली आमच्या ऑफिसात पाठवतो.
हा.
त्याचं कारण कुठलं आहे बघू.
हा.
मध्ये थोडं लाईटचा इश्यू झाला होता, त्याच्यामुळे आहे का इतर कुठला इश्यू आहे चेक करून घेऊ आपण.
हा. हा. हा.
आणि असेल तर इमिडिएटली सॉल्व्ह करू. समजा काही दुरुस्ती वगैरे करणं आवश्यक असेल तर पटकन करून घेऊ.
हा.
त्यामुळे काही घेराव घालण्याची किंवा आंदोलन करायची गरज पडणार नाही.
हा.
तुमचा विषय मार्गी लावतो.
मी बोलू का?
हा, एक मिनिट, एक जरा नागरिक बोलणार आहेत. एक मिनिट जरा, दोन दोन मिनिट.
कोणाचा तरी नंबर एखादा द्या.
हा हा बोला बोला.
हॅलो साहेब.
हा, बोला.
पाणी सोडताय फक्त पंधरा मिनिट. ते पंधरा मिनिटात पाणी भरलं जाते का ते? कारण मोटारी कोण कोण जो लावतात, कोण कोण काय करतात, पाणी बाकीच्यांना सगळ्या
त्यामुळे मे बी एक दोन दिवस झाला असेल तसं.
हा.
मेजर प्रॉब्लेम असेल मला वाटत नाही.
हा.
मॅनेजमेंटचा विषय आहे.
नाही, एक थोडं अर्धा तास तरी पाणी राहावं ही आमची अपेक्षा आहे.
नाही नाही, दोन तास पाहिजे.
हा.
करताय ना? हा, बर.
आमच्या ऑफिसात पाठवतो मी.
बर.
हा हा एकता कॉलनी, शामराव नगर. हा हा देतो मी, हा देतो तुम्हाला. हा, ओके, देतो. हा, एक मिनिट नागरिक.
बोला बोला.
एक मिनिट, एक मिनिट साहेब, नमस्कार.
आमच्या मागण्या बघा, गटरी काढल्या, त्या गटरी बांधकाम केल्यात, गटरी काढा करून माणसं येत नाहीत. काय लोटाला बाई पगार घेत्या, घरपट्टीच्याच हाय वसुली म्हणून घरपट्टी लोटाला बाई अजिबात येत नाही. घंटागाडी दोनशे ते तीनशे ते एकदा येते. आणि पाणी पर बावीस वर्ष माझ्या पोत आहे, बावीस तेवीस चोवीस आता पंचवीस चालू आहे. एप्रिल मे मध्ये पाणी नसते. सगळ्यांना पासून फोन लावून झाला, फोन मी सगळ्यांचा तुम्हाला दाखवते वाटत तरी फोन बघा, पण त्या उचलतात काय मावशी म्हणतात, वरचं उत्तर नाही, पण ते चौकशी नाही, दुकान बघत पण नाही. माणसं एक्सपायर झाले सुद्धा ना करत नाही. लवकर फोन करून सांगते, अहो एक्सपायर झाले माणूस, त्यांना पाणी हवं आहे, तरी बी त्यांचा दखल घेत नाहीत. म्हणजे काय चाललंय काय आहे? आणि ह्या नगरसेवकांना वाढत भर फिरकू देणार नाही मी. एकदा कोणी पळून टाकावं त्यांनी.
गटरी वास मारायला लागल्यात सगळ्या.
आमची जी सोय करतात ना, चार वर्ष बोंबरलो आम्ही त्यांना, या या निवडणुकात धिक्कार आहे आमचा.
हे गटार काढलंय नव्हतं ते बरं होतं.
यांचं म्हणणं काय आहे बघा.
गटारीचं पाणी जायला तयार नाही, एवढी घाण वास यायला, लोक आमची आजारी पडायला, कुणाला डेंग्यू व्हायला, कुणाला ताप व्हायला लागलाय. आम्हाला काय आरोग्य चांगलं मिळेना झालंय. गटारीची घाण काढत नाही, कचरा नाही, घंट्याची गाडी पण येत नाही. सगळं आम्हाला त्रास का करायला लागलाय ती लोकांची. ती पाईपच काढून ठेवलंय, ते पण उकरून ठेवलंय, ते पण आता आठ दिवस झाला ते खड्डा काढून. ते कसं काय झालं आता हे झालं की आता हे काय करायचं मग? हे का तुम्ही असं एकटा कल्याण करताय?
सत्ता तारखेला खड्डा काढला बा, बरोबर सत्ता तारखेला खड्डा काढला.
हा, मंगळवारचं तर पाणी येत नाही, आम्ही मान्यता करतो. मंगळवारी लाईट नसत्या, टाकी भरली नाही, काय तर काय तर भानं सांगत असत्यात. आता मंगळवारच जाऊन द्या, आम्ही एक दिवस सहन करून घेतो, पण वर्षाला एकदा ठरल्यावानी का असं आमची का समस्या आहे सगळं व्यवस्थित करून घेत नाही हे मला पाहिजे. ही तक्रार आहे आमची.
नगरसेवकांविषयी काय म्हणायचं इथल्या?
नगरसेवक आमच्याकडं म्हणतात मी हिला सांगतो तिला सांगतो, ठीक आहे.
आमचे
आता परवा नगरसेवकाला हा आता त्याच सांगतो.
आमचे नाही नाही एक मिनिट, आमचे फोन टेप करा, किती जणांना फोन केले, सगळ्या नगरसेवक फोन केले, एकही नगरसेवक ढुकून बघितलं ना आमच्या गल्लीकडे.
नगर हॅलो
आणि परत त्या माणसानं वाढत जायचं ना आमच्याकडे मतदान मागायला.
काय बोलताय? आमच्या नळाला एक थेंब पाणी येत नाही, मोटर चालू केल्याशिवाय एक थेंब पाणी येत नाही. ती बोलतात काय उकरून तुमची पाईपलाईन करा डबल. ते पैसे कोण भरणार एवढं? आठ नऊ दहा हजार रुपये जातील. आमच्या एकटेच नाही, प्रत्येक इथनं एकता कॉलनीपासून इथे कडेपर्यंत एकही कुणालाही पाणी येत नाही. पंधरा दिवस झालं सलग सांज सकाळ पाणीच नाही.
ते
सगळेजण बोरच्या पाण्याला पाणी घेतात. इथं सलीम
संधी
संधी.
संधी आहेत, त्यांच्या बोरचं आम्ही सगळी पाणी वापरतोय आंघोळीला ह्याला.
लेट कोण भरणार, बिल कोण भरणार?
त्यांचं बिल कोण भरायचं? आम्ही त्यांचं बिल भरणार. त्यामुळे आम्ही बिल पाण्याची भरणार नाही. जोपर्यंत आम्हाला पाण्याचा पूर्णपणे पुरवठा होणार नाही तोपर्यंत आम्ही बिल भरणार नाही. एकता कॉलनीचे हे इशारा.
ईशा.
आहे.
सांगलीतील शामराव नगर प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आम्ही आता आलोय, एकता कॉलनी.
या भागातील समता महिला मंडळाच्या अध्यक्षा आणि सामाजिक कार्यकर्ता मदनावतीताई पाटलांनी आम्हाला संपर्क साधला लोकहित म्हटला. गेले पंधरा दिवस झालं या प्रभागामध्ये, या भागामध्ये पाणीचा तुटवडा होतोय आणि या संदर्भात या नागरिकांनी वेळोवेळी पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता असून दे, तिथले कोण जे स- माणसं असून देत कर्मचारी, त्यांना संपर्क साधला असता की या पाण्याची समस्या आम्हाला भेडसावत आहे. गुढीपाडवा झाला, ईद झाली, तरी सुद्धा महानगरपालिका महानगरपालिका प्रशासन आणि पाणी पुरवठ्यानं गंभीर याची दखल घेतली नाही. आम्हाला जाब विचारायचं की नागरिक समस्यासाठी आयुक्त साहेबांनी जे काढले निवारण केंद्र, त्याचं तक्रार असून सुद्धा तुम्ही नागरिकांचं असं का करता? आणि याचं उत्तर आयुक्त साहेबांनी दिलं पाहिजे, अडसूळ साहेबांनी. आमचा आरोप आहे त्यांच्यावर पण. आणि येत्या दोन तीन दिवसात जर ह्या पाणी समस्या नाही जर भेडसा संपल्या, विषय संपला नाही, तर आम्ही नागरिकांना घेऊन महानगरपालिका त्यांच्या आयुक्त कार्यालयाच्या दारात उपोषण बसू आणि आयुक्तांना घेराव घालू असा आम्ही इशारा देतोय. आणि पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता जे आहे त्यांनी पण याची दखल घ्यावी नागरिकांची आणि लवकर हा पाणी प्रश्न सोडवावा अशी आम्ही लोकहितमंची त्यांच्याकडे मागणी आहे.